हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चलो भाऊ बहिणीनो, आज दाजी को सुट्टी, आज चलो घूमने को, घूमने को, चलो घूमने को. आज नवऱ्याला सुट्टी, घरी बसू द्यायचं नाही. तर आज चालली तुमची पूनमताई खास तुमच्या भाच्यांसाठी शॉपिंग करायला व शॉपिंग करायला चालली. तर आता तुम्ही म्हणसाल की पूनमताई घरी असल्यावर लाली लिस्टिप लावताना बाहेर चाललं तर का नाही लावलं? तर नको बाया, लाज वाटते आम्हाला, बघतेली व माणसं, त्याच्यामुळं. आता नवरा बघाय असल्यावर वेगळं असतं, बाहेर कोणी बघायचं म्हणल्यावर आपल्याला लाज वाटते बाय भाऊ बहिणी. त्याच्यामुळे लाली लिस्टिप काय मी लावली नाही. दाजीची उरकायची आपलं आता दाजीच्या इनोवावर जायचंय आज. आज इनोवावर आहे आमचं ही काय म्हणते त्याला, आजची सवारी इनोवावर आहे, इनोवावर.
केली ती गाडी.
ती मंजुळाला काय झालंय, मंजुळाची गेली हवा तुमच्या पूनम तायवानीच. हा, त्याच्यामुळे इनोवावर चाललोय आम्ही. शेडला कुलूप लावा. तर तुमचं दाजी आताच तालुक्यावरून मला नेह्यासाठी आल्यात आहे खास महागारे भाऊ बहिणीनं. मला जावं लागतं ना, मग मला नेह्यासाठी आले तर तुमचं दाजी. पिऊचं ब्लड ग्रुप चेक म्हणजे रक्त चेक केलं, शाळेतून जाऊन आलं, शाळेतून आल्या तर मला नेह्यासाठी घरी. मी बसली होती तुमच्या दाजीची वाट बघत. आज जरा ऊन पडलंय, फटाकलंय आहे का? हम चले नेक रस्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना.
चला येतो जाऊन भावांना बहिणींनो.
इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना.
तालुक्यात.
हम चले नेक रस्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना. इतनी शक्ती हमें देना दाता. दोघाला बी आम्हाला.
हा.
चल ना, परत माघारी यायचंय, पोरींची शाळा सुटायची आतमध्ये.
मग लावा की दार. चला.
नाही का?
चला चला. तर भाऊ बहिणींनो, आता पुढच्या व्हिडिओची तर नक्कीच वाट बघा. तुमची पूनमताई चाललेली आहे खरेदी करायला, खास तुमच्या भाच्यांसाठी आणि तुमच्या पूनमताईच्या तिन्ही लेकींसाठी. तीन लेकी आहेत व, एकेला आणला तर एकेला राग, एकेला आणला तर एकेला राग. त्याच्यामुळं आता दाजीचा आलता बरं का फोन मला. दाजीच्या डोक्यात वेगळंच गुंगत होतं, पण दाजी आलं पळून. हम चले नेक रस्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना, इतनी शक्ती हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. चला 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 चला, लय दिसातून मी पण बाहेर पडली आता. चला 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 चला, खरेदी करायला चला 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 चला. आता आपलं नवीन फर्निचर घ्यायचं होतं, त्या टायमाला गेली होती. काय नाही काय काय नाही खरेदी केली ना भाऊ बहिणीनं. जरा तुमच्या पूनमताईच्या जीवाला बरं वाटतं हो. काय नाही काय खरेदी करत राहायचं, हाय जिवंतवर खरेदी करत राहायचं का नाही हो?
हम्म.
मग जीवाला तिकडे किती का त्रास पडना का नाही हो?
मग काय?
हा.
चल.
चलो. चपल्या नाही त्या नीट घालायला मला तर. काय सांगावं तुम्हाला, हाय ते बरं आहे. आणि निघाली खरेदी करायला. यार तर्रा पिऊला आणलेली चप्पल पिया ठेवती हिथं आणि माझ्या चपला घालून जाती. आणि हो का तिची कसली ना आम्ही चप्पल आणलेली हिथं घरी, तर मी घालती ती मातीनं तीन भरलेली. काय करता मग? काय राहिलंय का माझं?
मग
चला राहू द्या, घरीच यायचंय माझं राहिलं तरी. हा. चला बाय भाऊ बहिणीनं, निघाली आता नवऱ्याला घेऊन. आज जरा ऊन पडलं, यावं म्हणलं हिंडून फिरून. चला चला चला. येते बाय भाऊ बहिणीनं हिंडून जाऊन.
बसू का? बसती बाय भावा बहिणींनो. रस्त्याला आहे भावा बहिणींनो. खरेदी करायला गेलतो ना, वडापाव खाल्ला. येता येता तोंड व्हरपाळले माझं, लय मिरच्या खाल्ल्या राव. दाजी येत आहे पुरीला वडापाव घेऊन. मी आली चलत चलत तिकडं. ठीक आहे. आज जरा वातावरण कसं आहे, निर्मळ आहे जरा. ऊनही पडलंय, फटाकलंय, पाऊस पाणी नाही. नाही तर घरात ना बाहेर निघायची मुश्किल. तर खरेदी काय काय केली तुम्हाला तर दाखवणारच आहे घरी गेल्याच्या नंतर. आता रस्त्यात आहे. वडापाव खाताना बी नाही व्हिडिओ काढला, गप्पा गप्पा खाल्ला म्या. काय तुमच्या दाजीची वाट बघते, गाड्या येते ते. पुरी आले असत्याल घरी. पुरी वाट बघत असत्याल, शाळा सुटली असेल म्हणून गडबड चालली घरी जायची. तोंड भर पाळलं, लय मिरच्या खाल्ल्या. वडापाव बरोबर मिरच्या लय आवडतात मला, मी खात असते लय मिरच्या. ते काय दाजी दिसतात आहे का तुम्हाला लांबून? दिसत्याल दिसत्याल, थांबा, वाट बघा जरा. तर खरेदी करून आलेली काय काय आणली खरेदी करून हे तर तुम्हाला दाखवणारच आहे घरी गेल्याच्या नंतर. तर बघू कुणी कुणी वळखलंय. काय आलं मिस्टर खिलाडी आले आमचे.
हा. चला.
बायकोला घेऊन एक तर आज फिरायला आलं होतं.
त्यात पोरींची शाळा सुटली असेल, ती काय गडबड जायची निघायची. वडापाव खाल्ला, आता बायकोला चारला.
हा, चारला व मला वडापाव आज दाजीन तुमच्या.
चला बसा. बायकोनीच मला चारलाय, बसा.
नाही, नवऱ्याने चारलाय मला. लबाड नाही बोलत मी. हा, माझ्यासाठी दाजीन तुमच्या गिफ्ट बी घेतलेला आहे, अॅनिव्हर्सरी गिफ्ट.
घेतलंय ना, चला.
घरी गेल्यावर दाखवन ना.
हम्म.
बसू काय मग?
बस की.
एक तर माझा स्टॉल पडलाय, ती माझ्या जीवाला सुमसुम लागलंय भावा बहिणीनं.
सारा रस्त्याने बघत बघत चालत, पण काय कुठं दिसाना.
रस्त्याला स्टॉल कुठं तरी पडलाय, बघावं लागल, हुडकावा लागल.
मग काय कोणी उचलला काय म्हणून कळा ना.
रस्त्याने हुडकत हुडकत जावं लागल.
चला भावा बहिणींनो, आलो घरी, आलो घरी. तुमच्या दाजींना म्हणलं उतरावं मला इथंच. ठीक आहे. पुरी बसल्यात काय वाट बघत? लेकी माझ्या वाट बघत बसल्यात काय? अगं माझा स्टॉल गेला ग रस्त्याने कुठंच नेला ग कुणी माझा ते लाल आणि काळा स्टॉल पडला कुठं तरी रस्त्यावर, उचलला कोणीतरी नेला. वाट बघत कोण कोण होत? कुणी कुणी वाट बघितली? शिवण्या तर आता चलत चलतच आम्हाला भेटली, पण ह्या दोघी वाट बघत होत्या. पिशवी तपासायचं चालू आहे, काय आहे, काय नाही.
भुका लागली असते म्हणलं पोरींना.
हा
पोरींना भुका लागली असते आणि म्हणलं वडापाव आहे का नाही.
हा, आज खास तुमच्यासाठी खरेदी करायला गेली होती लेकींसाठी माझ्या. हा
ए चला, मला लई भूक लागली.
खायला आणलंय, खायला आणलंय, खायला.
काय आणली खरेदी? ए शिवणे, ती सिक्रेट आहे, सिक्रेट आहे
खरेदी लय खतरनाक आहे. नाही ती सिक्रेट नाही, ती सरप्राईज आहे, सरप्राईज.
आमच्यासाठी.
कुलूप नाही नसल उघडलं.
तिघींसाठी पण, तिघींसाठी पण.
हा हा, तिघींसाठी बी, तिघींसाठी बी,
इकडून ये की. आणि आम्ही हे भांड्याच्या टोपल्यात खुर्ची आणावा.
तिघींसाठी बी खरेदी आहे जबरदस्त.
तिघींसाठी पण अशी कशी खरेदी मग.
मग हा काय असेल? सरप्राईज आहे, सरप्राईज. बर चला भावा बहिणींनो, आलोय हो का, चलतोय अजून रस्त्याने. पोरींना आणल्यात वडापाव, खात्यात वडापाव,
वडापाव खायला या,
झणझणीत चणचणीत वडापाव, वडापाव.
खायला या सगळ्यांनी वडापाव.
आम्ही खाऊन आलो.
बायकोची लय दिवसाची हवस होती की नवरा श्रीगोंद्याला घेऊन जायना, नवरा श्रीगोंद्याला घेऊन जायना.
हा ना, नेलं ना व तुमच्या दाजीनी. अगं बाया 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 बाया, हो का मोडलं व बोट. ऐका ऐका, अगं आय अग दाजी ग, तुमच्या दाजीने नेलं व.
तर चला भाऊ बहिणीनं, हो का आता चालू आहे आज जरा आहे ना वातावरण
फ्रेश.
धुकाट नाही, पिवळाट पिवळाट आहे.
काल घ्याय टायमाला पाऊस चाललेला.
हा.
परवा पण मरणाचा पाऊस.
तर चला बघू आता पुढचा व्हिडिओ तर तुम्हाला खरेदीचा येणारच आहे. वाजत गाजत वाजत गाजत. तुम्हाला आतुरता नाही काय?
आणि काय आणली खरेदी?
नाही तीच म्हणलं, तुमच्या बापाचा किस्सा मोकळा केला ना मी. हा.
काय ते खरेदी आम्हाला तर पिशवीत दिसना बी.
म्हणजे असं भरून आणल्यावर ह्यांना खरेदी केल्यावर वाटतं होय. हा.
अगं आणले असते तर ते पिशवीत एवढं मोठं दिसलं असतं.
मग.
अरे देवा. बर चला, काय का असं ना भाऊ बहिणीनं, पुढच्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला नक्कीच येईल खरेदी. बाय बाय सगळ्यांना. त्यांना माहितीच नव्हतं, सरप्राईज सरप्राईज. तुम्हाला विचारलं पण त्यांना माहितीच नाही काय आणायचं. बाय बाय सगळ्यांना.